नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आपण महाशिवरात्रीनिमित्त सुंदर असे भजन सादर करीत आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला मात्र विसरू नका.
पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. तेजोमय रूप त्याचे शिरावरी जटा, जटेमध्ये गंगा माई रुबाबरे मोठा. तेजोमय रूप तुझे शिरावरी जटा, जटेमध्ये गंगा माई रुबाबरे मोठा. कंठामध्ये शोभे त्याच्या नागाचा हार, कंठामध्ये शोभे त्याच्या नागाचा हार. देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. कपाळाला शोभे त्याच्या चंदनाचा टिळा, गळ्यामध्ये शोभते रे रुद्राक्षाच्या माळा. कपाळाला शोभे त्याच्या चंदनाचा टिळा, गळ्यामध्ये शोभते रे रुद्राक्षाच्या माळा. अंगी शोभुनिया दिसे व्याघ्रांबर, अंगी शोभुनिया दिसे व्याघ्रांबर. देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. माथ्यावरी चंद्र शोभे कानी कुंडल, एका हाती त्रिशूल शोभे दुजा कमंडल. माथ्यावरी चंद्र शोभे कानावरी कुंडल, एका हाती त्रिशूल शोभे दुजा कमंडल. अंगी शोभे त्याच्या भस्म शृंगार, अंगी शोभे त्याच्या भस्म शृंगार. देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. साधा भोळा शिव माझा शांत रे स्वभाव, आपल्या भक्तांना देई चरणापाशी ठाव. साधा भोळा शिव माझा शांत रे स्वभाव, आपल्या भक्तांना देई चरणापाशी ठाव. कृपा करी भक्त सारे दया सागर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. धन्यवाद.